पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्रातील वारसा स्थळांपैकी एक असलेल्या पुण्यातील महात्मा फुले संग्रहालयास भेट देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना संग्रहालयात छायाचित्रे, आलेख, मॉडेल्स, यंत्र आणि वैज्ञानिक नमुने असलेले विभाग, मुघल आणि मराठा काळातील शस्त्रे, हस्तकला, प्राणी, पक्षी, कलाकुसर, शिल्प अशा विविध ऐतिहासिक वस्तू पाहण्याची संधी मिळाली. कापड, वनशास्त्र, भूगर्भशास्त्र, नैसर्गिक इतिहास, दगडी कोरीवकाम, संगमरवरी मूर्ती, तैलचित्रे या सर्व गोष्टींच्या विश्वात विद्यार्थी रममाण झाले. हा सर्व ऐतिहासिक ठेवा पाहताना विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले होते. ही अत्यंत माहितीपूर्ण भेट असल्याने इतिहासाविषयी विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडली. या शैक्षणिक सहलीसाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसंच पूजा जाधव, राजश्री पाटील, अंजली खोसे, अमृता पानबुडे, मधुरा कोलते, सुप्रिया साबळे, अर्चना दास, भावना गुप्ता, प्रसाद पंचपोर व आदी शिक्षकांचे देखील सहकार्य लाभल्याने ही सहल यशस्वीरित्या पार पडली.